नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे पंचवीस क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली दोनशे क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तावीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती करमाळा आवक आली बत्तीस क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली पाचशे सतरा क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर सहा हजार एकशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे ऐंशी रुपये जात आहे. चाफा हरभरा अक्कलकोट आवक आली एकशे पंचवीस क्विंटल, कमाल दर पाच हजार दोन.